नमस्ते, Memon Fast News में आप सभी का फिर से एक बार स्वागत. विविध सामाजिक व राजकीय संघटनांनी माणिकपूर पोलिसांचा केला निषेध. माणिकपूर पोलिसांच्या दडपशाही विरोधात शनिवारी विविध सामाजिक व राजकीय संघटनांनी पोलीस उपायुक्त कार्यालयाबाहेर तब्बल पाच तास निदर्शने करून मारहाण करणाऱ्या पोलिसांवर कारवाई करण्याची मागणी करण्यात आली. काही दिवसांपासून माणिकपूर पोलीस वादाच्या भोवऱ्यात आहेत. कीमेकर मोहम्मद अन्सारी पैशांच्या वादातून तक्रार करण्यासाठी माणिकपूर पोलीस ठाण्यात पोचला आणि दुसऱ्या घटनेत वसईतील सामाजिक कार्यकर्ते अधिवक्ता आदेश बनसोळे यांच्यावर यूट्यूब विश्लेषक ध्रुव राठी यांचा व्हॉट्सअप ग्रुपमध्ये व्हिडिओ शेअर केल्याबद्दल गुन्हा दाखल करण्यात आला. या दोन्ही घटनांमुळे वसईत संतापाची लाट पसरली होती, कारण यातून पोलिसांची मनमानी आणि हुकुमशाही दिसून आली. पोलिसांच्या या मनमानी व दडपशाहीच्या निषेधार्थ शनिवारी वसई परिमंडळ दोनच्या पोलीस उपायुक्त पौर्णिमा चौगुले शृंगी यांच्या कार्यालयाबाहेर सकाळी दहा वाजल्यापासून आंदोलन करण्यात आले. यामध्ये शिवसेनेसह काँग्रेस, आम आदमी पार्टी, म वसईकर वस वकील संघ, पर्यावरण समिती, जन आंदोलन समिती, अंधश्रद्धा निर्मूलन समाजवादी पार्टी आदी पक्षांच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी माणिकपूर पोलिसांची कडक बंदोबस्त घेतला. पोलिसांच्या कारवाईमुळे नागरिकांच्या मूलभूत स्वातंत्र्यावर गदा येत असल्याचा आरोप विविध सामाजिक संघटनांनी केला आहे.
ही आंदोलनकारी कार्यकर्त्यांची जबाबदारी आहे.
धन्यवाद. चॅनल को लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करें.
आपण गोरगरिबांची लढाई लढतो आहोत. कोणाचा आभार मानणार नाही, कारण आहे आपली स्वतःची लढाई आहे, इथल्या वसईच्या मातीची लढाई आहे. आम्ही हरित वसईच्या माध्यमातून सुद्धा ही लढाई लढलो, आम्ही जनआंदोलन समितीच्या सुद्धा माध्यमातून ही लढाई लढलो आणि आता सर्वपक्षीय समितीच्या माध्यमातून पुन्हा एकदा ही हॅट्रिक मारायची आहे. आणि या वेळेला अशा पद्धतीने लढा लढाई लढायची तत्व मानतो, स्वतः जगावं आणि इतरांना पण जगू द्यावं. आम्ही जगत असताना कोणाच्या काड्या करत जात नाही, कोणाच्या काड्या सहनही करून घेणार नाही आहोत. प्रश्न गरीब चावीवाल्याचा आहे.
आणि फादर असून आज रस्त्यावर बसलेलो आहे. त्याचं कारण, जरी मी धार्मिक कार्यासाठी निमित्त झालेलो असलो तरी सामाजिक कार्यामध्ये मी जास्त भाग घेतो आणि विशेषतः जे लोक सामाजिक बाबतीत किंवा राजकीय बाबतीत नडलेले आहेत, ज्यांच्यावर अन्याय झालेले आहेत, अशांच्या केसेस मी घेऊन बसतो आणि त्यांच्या बाजूने लढतो. आज उदाहरणार्थ मी इथे आलो हा निषेध नोंदवण्यासाठी, तो अशासाठी की माझ्याकडे अनेक कुटुंब आलेले आहेत की समाजातल्या दुसऱ्या लोकांनी अन्याय केलेले आहेत आणि ती लोक पोलिसांकडे न्याय मागण्यासाठी गेलेली आहे आणि त्यांना न्याय मिळालेला नाही.
आज मी त्यापैकी दोन तीन कुटुंबियांना सांगितलं की तुम्ही माझ्या बरोबर चला, अन्यायासाठी आहे. आज एवढं पोलिसांचं चित्र खराब झालेलं आहे की अख्खं पोलीस खातंच बदनाम झालेलं आहे. आणि जो कोणी राज्य करील, जो कोणी सत्तेवर येईल, त्याच्या मनमानी कारभाराप्रमाणे पोलीस काम करत आहेत, अशी आज परिस्थिती झालेली आहे. दिल्लीमध्ये आपल्याला स्पष्ट दिसतं की त्या ठिकाणी आम आदमी पार्टी त्या राज्य करते, परंतु पोलीस खातं हे गृह खात्याकडे असल्यामुळे गृह खात्याच्या मनमानी कारभाराप्रमाणे आम आदमी पार्टीला त्रास दिला जातो. तर ह्या बाबतीत सगळे आमचे पोलीस इथं अधिकारी जे उभे आहेत त्यांनी सगळ्यांनी विचार करावा की तुमचं हे पोलीस खातं एवढं बदनाम का होऊ द्यावं. आज उदाहरणार्थ ज्या कुटुंबांना त्रास झालेला आहे त्यापैकी एकाच्या घराच्या समोर अगदी त्याच्या कंपाऊंडच्या दाराजवळ अनधिकृत झोपडी बांधली जाते ओव्हरनाईट. तो त्याच्यासाठी दाद मागतो ती काढण्यासाठी. आज सात वर्ष तो झगडतोय पण त्याला न्याय मिळत नाही, पोलीस त्याला संरक्षण देत नाहीत. आणि अशा प्रकारे त्याचा सुंदर बंगला आणि त्या बंगल्यासमोरचं ती कंपाऊंड आणि गेट अत्यंत अत्यंत नादुरुस्त झालेला मान, पण तो यायला तयार नाही, कारण अधिक त्रास होईल. तर अशा प्रकारे.
आहेत. भूमाफिया कोणाला साथ देते? जे भूमाफिया आहेत, त्यांना साथ देत आहे. हे फक्त या ठिकाणी लुटण्यासाठी आलेले आहेत. सामान्य नागरिकांना लुटण्यासाठी हे पोलीस आहेत असं या ठिकाणी आज आमचा अर्थ या निर्माण झालेला आहे. Thank you. Suspend झालाच पाहिजे, डिसमिस झालाच पाहिजे. तो पोलीस होण्याच्या, पोलीस अधिकारी होण्याच्या लायकीचा नाहीये. त्याचप्रमाणे हे आमच्या उमेश पाटीलला मा- मारलेलं आहे. याची जागा खात होते भूमाफिया. हा तक्रार दाखल करायला गेला होता, पण त्याची तक्रार न दाखल दाखल न कर- करता त्यांनी काय केलं गेलं ते यांच्यावर गुन्हे दाखल केला आणि त्या भूमाफियाला त्यांनी साथ दिली. हाच तो राजू माने आहे, हाच तो राजू माने, दुसरा कोणी नाही आहे. आज आमची मागणी अशी आहे की या राजू मानेला या ठिकाणी तात्काळ डिसमिस करावं. हे तीन तीन वर्षासाठी येतात आणि हे वसई विहिरीला नुसतं ओरबाडून खाते भूमाफियाकडून आणि सामान्य माणसाला लुटतात. दुसऱ्या बाजूला आमचे मायकल ब्रिटो आहेत, त्यांची.
आंदोलन काढल्या कशाबद्दल आहे?
आज पोलिसांच्या दादागिरीच्या विरोधात आंदोलन सुरू आहे. सर्वपक्षीय संघटनांच्या वतीने हे आंदोलन आज वसई तालुक्यामध्ये सुरू आहे. वसईतील जनता शांतताप्रेमी जनता आहे. त्या शांतताप्रेमी जनतेला जर त्यांनी चिडवलं, चवताळवलं तर काय होऊ शकतं हे दोन हजार नऊ साली इथल्या जनतेने दाखवून दिलेलं आहे. जनआंदोलन समिती निर्माण झाली होती आणि त्या जनआंदोलन समितीने इथली दादागिरी मोडून काढलेली. याच्या आधी ऐंशीच्या दशकामध्ये हरित वसईचं आंदोलन उभं राहिलेलं. त्या हरित वसईने सुद्धा खूप मोठी अशी क्रांती घडवून वसईमध्ये शांतता प्रस्थापित केलेली. पुन्हा एकदा वसईमध्ये अशांतता निर्माण करण्याचा प्रयत्न होत आहे आणि याच्या विरोधात वसईकर जनता ही पुन्हा उभी राहते आहे. त्याची आम्ही सुरुवात आज इथे करतो आहोत.